अ, पपई सासूबाई मला पण खायचे. अ, आपण हे ना एक काम करते, मी भांडे घासते आणि मग आपण चिरून खाऊयात.
हे तुला खायला आणलंय? तुला वाटलं तुझ्यासाठी आणलंय? हम्म? अगं एक नातवंड देऊ शकत नाहीस तू घरामध्ये आणि हे खायचंय तुला? मला डॉक्टरने सांगितलं हे खायासाठी.
तसं ठीक आहे, खाते मी.
शेजारच्या माझ्या मैत्रिणी सगळ्या नातवंड घेऊन येतात फिरायला आल्यावर खेळायला. हा, मोकळी हवा पाहिजे लेकरांना म्हणून डॉक्टरने सांगितलं की तिथपर्यंत घेऊन येतात त्यांचे नातवंड, आणि मी नुसतं तोंड घेऊन जाते. मला लाज वाटती, लाज तुला सून म्हणायची सुद्धा. आज तीन वर्ष झाला ना तुला नुसतं खाऊन घरामध्ये पोचविते.
सासूबाई होईल ना आज ना उद्या, ते माझ्या हातात थोडी आहे.
सगळं जे करतेस ना तर तू करतीस, सगळ्या गोष्टीला तू कारणीभूत आहेस.
सासूबाई होईल ना आज ना उद्या, प्लीज तुम्ही एवढं बोलू नका ना.
अगं पोराला तर खायची उरलीच, पण घरातले एक एक माणसं सुद्धा तू आजारी पडायला लागलीच. बरं हे किचन हे सगळं आवरून घे, घे या भांडे धुवून.
हा हा आवरते मी.
काय झालंय? काय झालं?
हे एकतर नातवंड देऊ शकत नसेल ह्या घरामध्ये, तर हिचं काय करायचंय? खायला मागती नुसतं.
अगं आई, ते आपल्या हातात थोडी वरतीच्या हातात आहे. होईन ना आज ना उद्या.
अरे धुरसूर तोंड्या, तू पण तसाच आहेस. ए पांढर तोंडी, तीन वर्ष झालं तुला सांभाळते घरामध्ये. एकतर ही कार्ती सोडून दे, नाही तर तुला माझ्या भावाची पोरगी करून देते दुसरी. मावस भावाची चांगली पोरगी आहे.
नाही सासूबाई तुमचे पाय पडते, असं नको करू.
नाही नको, होईन ना आज ना उद्या.
हो तिकडं.
अहो सासूबाई असं नको करू, त्यांच्याशिवाय कोण आहे मला.
अगं होईन ना, तू का एवढं टेन्शन घेते? आम्ही म्हा- म्हातारे झालो काय आम्ही?
तू काय सांगतोस रे मला?
होईन ना.
अरे मी म्हातारे झाले ना, माझ्या जेव्हा सगळ्या मैत्रिणी तिथं भेटतात ना तेव्हा मला लाज वाटते या. काहीतरी निर्णय घे आणि ह्या तीन दिवसात मला निर्णय द्यायचा. तीन वर्ष ही कार्ती सांभाळली मी, समजला? चल मी निघून जाते.
ए, कुठं चालली? काय मोकार होती सगळ्या गावात तमाशा दाखवते काय म्हणता आमचं? एवढे काय बोंबलत असती सगळी शेजारी पाजारी बघत आहेत.
हे तुम्हाला तुम्हाला हे काय दिसत नाही घरातलं वातावरण?
काय झालंय झालंय काय?
तुम्हाला माहिती आहे मी बाहेर जेव्हा माझ्या मैत्रिणीमध्ये बसते ना सगळ्या कॉलनीतल्या बायका घेऊन, तेव्हा सगळे नातवंड घेऊन येतात.
काय? अरे मग होईन का लगेच लगेच तुला काय आभाळातून आणायचं काय?
तुम्ही पण तसंच बोलतात त्याच्यासारखंच.
अरे मग होईन तुला काय लहान तिथे बावळटांना करू तू थोबडत फोडून टाकीन साईन नाही म्हणशील.
अरे झिपरे,
एकदा झालं, दोन झालं, जर जर दम धर ना होईन. हे तुम्ही एक काम करा, मी सांगतो डॉक्टरकडे जा. हा ते जाऊन या.
बरं, चल.
तुम्हाला काय अडी अडचण आली ना तर मला एक जण पत्ता सांगितलाय, तिथे जा. स- चाललंय ना, आतापर्यंत गेलो का आपण
हा, आम्ही जाऊन बघ.
ह्यांनी डॉक्टरकडे गेला तर गेला, नाही नाही गेला.
डॉक्टरकडे?
ही पोरगी नाही पाहिजे, पांढर तोंडी दिसती, हिच्या पायात लक्ष्मी नाही, ही एक मूल देऊ शकत नाही तीन वर्षामध्ये.
अरे बाबा ते तिला तुला ना देईन ना तुला, मुलंच पाहिजे, नातूच पाहिजे ना.
हा पाहिजे.
बाकी भानभान करू नको, तुला नातू देण्याची मतलब आहे.
सहा महिन्यात मला,
सहा महिन्यात कसं काय त्याला त्याला डॉक्टरकडे जावं लागेल. चार महिने जाते, चार दहा महिने वर्ष होती ना,
मग दोन तीन महिन्यात ट्रीटमेंट होत नाही, मग सहा महिन्यात गर्भ राहू शकत नाही.
राहील ना मग. आता जर दम धर का लगेच लगेच सगळ्या गोष्टी होतात का? तुम्ही ना एक काम करा, मी तुम्हाला पत्ता देतो, तिथं जा. का मी येऊ संग?
जा जा जा, सोबत जा, सोबत जा, शाना माणूस सोबत असावं, नाही तर मी येते, तुम्ही राहू द्या, मी जाते.
नाही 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 जातो ना आम्ही. नको आहे, नको आम्ही
तू नको जाऊ, तू त्या डॉक्टरला आणायला भ्यायची नाही, तू घरीच जळ, आम्ही बघतो काय करायचं.
आम्ही जातो दोघं.
जा उरक, ए हे सगळं काम फटाफट करायचं.
काय आता तिला पोरग तुला नातू लागत मग काय काम सांगायचं? जर तू बी करू लागत जा, तुला नातू द्यायचं ना.
आणि चला निघा तुम्ही, ती निघा, मी पण येते, चला बाहेर तर चला. या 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 काय नाही, चर्चा चालली घरातली.
ओ काय चाल काय चाललंय? हा, अहो माझ्या सुनाला सातवा महिना आहे, हळदी कुंकू द्यायला यावं म्हटलं.
हा
धरा हळदी कुंकू घ्या. कार्यक्रमाला या. डोळ्याचं जेवण आहे. हिला नका आणू. तिथं बायका नावं ठेवतात, म्हणजे वांजून त्याला नाही आणायचं, हे करायचं. तुम्ही एकट्याच्या.
जा जा जा, काय ते डोळ्यातून राहिली आणि तू बी घरी जळ, काय जायची गरज नाही.
ती लाज, तुझी आजी सुद्धा मला हाच त्रास देत होती ह्या घरामध्ये मी आले होते तेव्हा.
आता बघतो ना.
एक वर्षात मी पाळणा हलवून दाखवला माझा, आणि तू आज तीन वर्षामध्ये तू काहीच करू शकत नाही.
होईल होईल होईल, नको डोक्याला लय ताण करू, गप होईल. लोकांच्या म्हणण्यावर नाही चालायचे. तिचा डोळा आहे तिकडे जळू दे, तिचे डोळे काय घेणं देणं नाही आपल्याला.
जा उरका, गाडी काढा, गाडी द्या त्याला, चावी द्या, जा.
हा जातो.
ए जा पुरी जा. तोंड दाखवायची इच्छा नाही राहिली मला बाहेर.
तुला तुला सांगतो ना गप बस म्हणलं तर होण्याची मतलब आहे ना, बाकी काय घेणं नाही का? काय त्या पोरीला तीनदा तीनदा टॉर्चर करीत असते,
कसं सांगू, कसं सांगू ह्या कॉलनीतल्या बायकांचं मी.
काय खात्यात काय तुला ते? जाऊच नको उद्यापासून तू कुठे घरात मग.
मी जाते देव देव करायला, ह्या पोरासाठी नवस करते.
हा आणि ती ती जर उद्या दवाखान्यात न्यायची पळायला कोण राहील घरी?
चला मला पण
तू चालली देव देव करायला बघून इथं थांब, मी त्याला डॉक्टरकडे नेतो, बघू दवाखान्यात काय होतं.
जा जा, हे सगळं करते मी. मला डॉक्टरने आराम करायला सांगितलंय, मला सांगितलंय की वरण भात आणि हे हलके फळं खा म्हणून. जावा जावा, तुम्ही पण करा काहीतरी कुठले काम कुटाने. वैताग आणला ह्या सगळ्या, बाप एकपट लेक दुपट आणि ही सून पांढर तोंडी तिप्पट निघली घरामध्ये. हे भांडे असे घासून ठेवी ती, दुधाची कॅटली तिला माहित नाही कशी ठेवायची म्हणून.
ठीक आहे ना?
हा, हेच आहे. हा.
डॉक्टर येऊ का?
या ना.
हे हे रिपोर्ट तुम्ही काढायला लावले.
काय म्हणता? केले का?
हो.
हा.
बरं. रिपोर्ट्समध्ये ताईमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही वाटत, पण थोडासा प्रॉब्लेम आपल्यातच आहे. तर मग अ, त्याच्यावर आपल्याला उपचार करावे लागतील. हं? बघा मग याच्यावर विचार करा, काय उपचार करायचे करूया उपचार आपण.
अहो, अहो थांबा. काय तुम्ही लगेच निघालात?
अगं कमी माझे ते आणि तुलाच सासरवास सहन करावा लागतोय.
हं, काय झालं त्याच्यात? करेल मी सासूरवास सहन. आणि ना तुम्ही जास्त लोड नको घेऊ बरं. ठीक आहे, समजू शकते. आपण एक काम करूयात, डॉक्टरांना जाऊन विचारूयात.
याच्यावर काहीतरी उपाय असेल.
उपाय हा असेल ते विचारूयात ना आपण त्यांना. ते सांगतीलच ना काही ना काहीतरी. चला.
येऊ का? येऊ का डॉक्टर?
हो या ना.
अं, डॉक्टर, तुम्ही मगाशी जे काही सांगितलं त्याच्यावर काही उपाय आहे का?
त्याच्यावर उपचार आहेत. म्हणजे आता तुमचं उपचारात कसं आहे, यांच यांच्यासाठीच उपचार द्यायचे आहेत आपले.
हा.
अर्जंट उपचार पाहिजे असतील तर मेडिसिननी होऊन जातात, पण त्याला वेळ लागतो. आणि जर एकदम अर्जंट करायचं असेल तर मग टेस्ट ट्यूब बेबी हा पर्याय आहे आपल्यासाठी. पण त्यासाठी तुम्हाला एक आठ दिवस ॲडमिट व्हावं लागेल. त्याच्यावर तुम्ही विचार करा. मग ॲडमिट करून करायचं असेल तर बेस्ट आठ एक दिवस ठेवा, आपण सगळे उपचार करून करून घेऊ.
ठीक आहे, असंच करूयात, म्हणजे घरच्यांना पण काही हे होणार नाही. हा.
ठीक आहे, चालतं. या.
येते.
हो.
बाबा होतो का
आहे.
आलात होय रे?
हा, गेलतो दवाखान्यात.
हा.
काय म्हणले डॉक्टर?
अ, ते सात आठ दिवसाची ट्रीटमेंट आहे, ती घ्यावी लागेल, मग होईल मी प्रेग्नेंट. होईल मी.
पक्क सांगितलंय डॉक्टरने?
हो.
हो. हो सासूबाई.
बरं झालं रे माझ्या बाबा, बरं झालं.
चला.
हा.
बरं झालं, मी ही काय तुळशीची पाया पडत होते, पूजा करीत होते.
यार काय झालं?
काय नाही, डॉक्टर म्हणलं की आठ दिवस ट्रीटमेंट घ्या, ऍडमिट करा आणि होईल जाईल.
हिला दम निघत काय पण हिला मी सांगतोय जाऊ दे त्याला डॉक्टरकडे, होईल सगळं.
चला, बरं झालं.
ओके ना? आता तिला ताप द्यायचं नाही, तुला सांगतो.
नाही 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 नाही, आता नाही ना माझ्या चिमणीला.
हा
चल.
हा ओके चला.
हा चल, तुझी नजर काढते आता. चल बरं घरामध्ये नजर काढ. चल बाबा चल.